यार, मला उद्या हो हरभरा खायला.
चालू केलं.
काय गोरख अण्णा, राम राम गोरख अण्णा.
राम राम, राम राम.
तुमचं हरभरा खायला आलो आम्ही हो.
राम राम.
या माणसाचं आम्ही हरभरे इकडे खायला आलो. ज्वारी पा किती भारी आहे. तुम्हाला कंस दाखवतो मी किती भारी आहे. जरा आपापल्या पिकाची काळजी घेत जा. हे पा माणसाचे कंस कसे आहे. हे पा, काय गहू खाता तुम्ही इकडे. ज्वारी पा किती भारी आहे. अरे काय म्हणतो रे दा, व्हिडिओ चालू आहे. ओके.
असं दाखव ना.
हे पा, हा काय माल लागलाय राव. काय हरभरा आहे, वा वा वा.